स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ती म्हणजे बघा, आपण देवांना फुले वाहतो. तर मग बघा, आपण कशा पद्धतीचे फुले वाहतो, चुकून आपण काही समजा चूक तर करत नाहीत ना, याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, आता महादेवाच्या पूजेत मालती कुंद ही फुले वाहत नाहीत, ती वज्र आहेत. देवाला फुल वाहताना ते देवांचे नाव घेतले तर काय होते? आपल्या प्रत्येकाच्या घरी देवघर हे असतेच आणि आपण अगदी मनोभावे व श्रद्धेने आपली दररोजची देवपूजा करीत असतो. आपल्याकडे देवघरामध्ये विविध प्रकारच्या देवींच्या मूर्त्या, फोटोज असतात, त्यांची आपण पूजा दररोज करीत असतो. आणि ही पूजा करीत असताना आपण बघा आपल्या देवी देवतांना फुले देखील वाहत असतो. आता फुले वाहिल्याने आपल्याला पूजेचे फळ मिळत असते, परंतु बघा कधी कधी काय होतं, आपल्या शास्त्रानुसार फुले वाहताना देखील काही नियम आहेत बघा आपल्या शास्त्रात सांगितलेले. तर कोणी याला अंधश्रद्धा देखील म्हणू शकतं. हिंदू धर्मशास्त्रानुसार आपण ज्या वेळेस देवाला फुले वाहतो त्यावेळेस काही नियम जर आपण पाळले नाही तर त्याचा बघा आपल्याला नक्कीच दुष्परिणाम आपल्या जीवनावर होईल आणि आपल्याला त्याचे परिणाम भोगावेच लागतात. तर बघा आता हे कोणते नियम आहेत याविषयीच आपण माहिती जी आहे तर ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आता आपण देवाला फुले वाहत असताना फुलांच्या कळ्या कधीच व्हायच्या नाहीत किंवा मातीत पडलेली सुकलेली फुले कधीही देवाला अर्पण करायची नाहीत. दुसऱ्यांना विचारून न आणता आणलेली, वास घेतलेली, तसेच आपल्या शरीराचा घाम हा फुलांना लागलेली असे फुले आपण देवाला अर्पण करणे हे खूप चुकीचं आहे. आणि हेच आपल्या शास्त्रामध्ये काही नियम सांगितलेले आहेत बघा. तसेच अपवित्र जागी असलेल्या झाडांची फुले कधीही आपण पूजेसाठी आणायचीच नाहीत किंवा मग डाव्या हाताने देखील आपण फुले आणायची नाहीत. आपण उजव्याच हाताने आणलेली आणि उजव्या हातानेच आपल्याला ही जी फुले असतात तर ती देवांना अर्पण करायची आहेत. तसेच बघा आता डाव्या हाताने कधीच फुले आणू नये हे शास्त्राप्रमाणे अपवित्र मानले गेलेले आहे. पण बघा आता काही विशिष्ट देवतांना विशिष्ट फुलेही अर्पण करायची आहेत आणि काही जी फुले असतात तर ती काही देवतांना वाहिलीच जात नाहीत बघा. तर त्यामुळे बघा जसे की बघा आता भगवान श्रीहरी विष्णूंना तुळशीचे पान आणि कमळ अतिशय प्रिय आहे. काही अशी विशिष्ट फुले असतात ही चुकूनसुद्धा विशिष्ट देवी देवतांना वाहूच नाहीत. आता बघा जसे की भगवान श्रीहरी श्री विष्णूंना धोत्रा, गोकर्ण, कोरांटी, कुडा, बेलाचे पान चुकूनसुद्धा वाहतच नाहीत. आणि बघा आता तसेच भगवान विष्णूला तुळशीचे पान आणि कमळाचे फूल अतिप्रिय आहे. भगवान महादेवाला बेलाचे पान, अगदी पांढरी सुगंधित फुले अर्पण करावीत, तर त्यांच्याच पूजेमध्ये तुळस, मका, मालती, कुंद इत्यादी फुलं ही चुकूनसुद्धा अर्पण करत नाहीत. अशाच प्रकारे प्रत्येक देवाला काही फुले ही चुकूनसुद्धा वाहत नाहीत, तर काही फुले ही त्यांना अतिशय प्रिय आहेत. तर आपण देवपूजा झाल्यानंतर फुले देवांना अर्पण करीत असतो, त्यावेळेस फुलांचे देठ देवाकडे असावेत. तसेच जर तुम्ही गणपती मंदिरात जात असाल आता तर गणपतीला जास्वंद, शमीपत्रे, गुलाब, दुर्वा हे सर्व अर्पण करावेत. तसेच देवीची पूजा करताना लाल रंगाची फुले शक्यतो अर्पण करावेत. त्याचबरोबर बघा देवीची ओटी अवश्य भरावी, ही एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे देवीच्या पूजेमधली. आता फुले कशी व्हावीत याबद्दल सुद्धा शास्त्रामध्ये काही नियम आहेत आणि काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या आपण नक्कीच समजूनच घेतल्या पाहिजेत. अशाच पद्धतीने आपण ही फुले व्हायची आहेत. तसेच बघा ज्यावेळेस आपण बेलपत्र अर्पण करीत असतो तेव्हा ते बेलपत्र आता काही ठिकाणी सुलट उलट म्हणतात, असं प्रत्येकाची भाषा वेगवेगळी असते. आता पालथी घालायची असते. तसेच ज्यावेळेस आपण दुर्वा अर्पण करत असतो त्यावेळेस त्याची जी शेंडी असते ती आपल्याकडे ठेवून व्हायचे आहेत, अशा पद्धतीने व्हायचे असतात. ज्यावेळेस आपण फुले वाहत असतो त्यावेळेस आपण ज्या देवी देवतांना फुले अर्पण करीत असतो त्या देवतेचे नाव घेऊन शेवटी नम म्हणायचे. जसे की ओम वैष्णवये नम, ओम गणेशाय नम अशा प्रकारे आपण म्हणायचे आहे. तसेच आपण ज्यावेळेस बघा बेलपान अर्पण करीत असतो त्यावेळेस हे बेलपान कधीही पाण्याने धुवून अर्पण करायचे नाही, ते कोरडेच आपल्याला देवांना अर्पण करायचे आहे. हे बेलपत्र जे आहे त्याची पाने फाटलेली नसावेत, कुठेतरी किडलेली नसावं. कधी कधी काय होतं बघा, थोडंसंच पान असं रेष असते त्याला, म्हणजे कापल्यासारखं, एखादी जाळी त्या पानावर अजिबात नसावी. फुले अर्पण करीत असताना आपण उजव्या हाताने अर्पण करायचे आहेत, म्हणजेच उजव्या हाताचे मधले बोट अनामिका, अनामिका म्हणजे करंगळीच्या जे बोट असतं ते म्हणजे उजव्या हातातील मधले बोट अनामिका आणि अंगठा याचा वापर करून आपण देवांना फुले वाहायचे आहे.
तर बघा, अशा प्रकारे तुम्ही आपल्या घरातील आता प्रत्येकच व्यक्ती देवपूजा ही करीत असते. मग देवपूजा करत असताना अशा प्रकारे जर तुम्ही फुले देवांना वाहिली तर देवी देवता नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील आणि देवी देवतांचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होईल. तसेच बघा, आपल्या कुटुंबियांना देखील आशीर्वाद मिळत असतो. आणि आपण जी काही देवपूजा करतो, जे काही मंत्रपठण करतो, ज्या काही सेवा करतो याचे देखील आपल्याला पूर्ण फळ प्राप्त होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.